नमस्कार. आपल्या Vinaya Kulkarni या यूट्यूब चॅनलच्या आजच्या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. दिवाळीची सुट्टी लागली आणि सुट्टी लागायच्या आधीच भाच्यांना आणि आपल्या सगळ्यांना वेध लागलेले असतात मामाच्या गावाला जायचे. लहानपणापासून आपण तर गाणं ऐकतच आलो आहे, मामाच्या गावाला जाऊया. खरं तर मामाच्या गावाला जायची ओढ प्रत्येकालाच असते. लहानपणापासून घरात मनात घर केलेला एकच व्यक्ती तो म्हणजे मामा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मामा मामीच्या नात्यावरती प्रकाश टाकणार आहोत, त्याचबरोबर भावजईची सुद्धा व्यथा मांडणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सुट्टी लागली, मामाच्या गावाला जाऊया, मामाच्या गावाला जाऊया. यातून आपण मामाच्या गावी जातो. मामा येतो, हौसेनं भाच्यांना घेऊन जातो. मामा मामा करत सगळी भाचरं मागं लागतात. बऱ्याच घरांमध्ये असं दिसून येतं की मामा आपला वाटतो आणि मामी मात्र परकी वाटते. जातानाच भाच्यांना आयांनी शिकवून पाठवलेलं असतं, मामीच्या जास्त नादी लागू नको बरं का. मामा येतो, आपल्या भाच्यांना घेऊन जातो, त्याच्या परिस्थितीनुसार कपडे लत्ते घेतो. त्याचं आपण उणं दुणं काढू नये, अवाजवी हट्टसुद्धा करू नये. नणंद म्हणून गेल्यावर भावाच्या बायकोला म्हणजेच भावजईला सुद्धा चार घास आयते करून घालावे. बऱ्याच घरात पद्धत असते की लेकीनं काही करायचं नाही, पण भावजाईला पण जाणावं ना, तिला पण विश्रांती द्यावी. पूर्वी घरात एकत्र कुटुंब पद्धती असायची. घरात 8-8, 10-10 बायका असायच्या, त्यामुळे प्रत्येकीला विश्रांती मिळायची. एकीचं माहेरपण एकीचं सासरपण सुरू असायचं. आता प्रत्येक घरात राबणारी एकच स्त्री असते. एकच ती बिचारी वर्षभर तिच्या तिच्या कष्टाने व्यापलेली असते. त्यात भाची मंडळी पै पाहुणे सुट्टीनिमित्त आले की तिला अधिकचा ताण पडतो. तर अशा वेळी आपण सुद्धा नवीन पद्धतीनुसार जशा बाकीच्या गोष्टी करतो ना, तसंच भावजाईला सुद्धा विश्रांती द्यावी, तिच्याशी मैत्री करावी. आपल्या मुलांनासुद्धा मामी मामी करत मामीला आपलंसं करण्याचे संस्कार द्यावेत. विशेष म्हणजे सासू सुनांमध्ये काडी टाकून येण्याची बऱ्याच घरांमधल्या नणदांची एक खोड असते. उलट असं काही असेल तर आपण समेट घडवावा. गाठोळी भरून भरून आपण कसं माहेरातून जाताना घेऊन जातो ना, तसंच येताना सुद्धा काहीतरी आणावं. आणि नणंद भावजाईचं नातं फुलवण्याची दिवाळीची हीच वात तेवत ठेवावी. भावजाईच्या माहेरचं उणं दुणं काढण्यापेक्षा त्यांचे उलट आभारच मानावे की आपण आमच्या भावाला मुलगी दिलीत. शेवटी काय हो, मामा घेऊन जातो भाच्यांना, पण त्यांचं कोड कौतुक कोण करतं? मामीच करते.
त्या भाच्याना गोडधोड करून कोण खाऊ घालतं? मामीच खाऊ घालते. बऱ्याच घरांमध्ये नणंद आणि भावजाईचं अगदी मैत्रीचं नातंसुद्धा असतं बरं का. तिथं सौख्य नांदतं. अगदी येतानाच त्या दोघींच्या चर्चा रंगलेल्या असतात, गप्पा रंगलेल्या असतात. वहिनी तू आलीस की आपण असं करायचं बरं का. नाही हो ताई, तुम्ही आल्यानंतर आपण असं करू. ए तुम्हाला कसली साडी घ्यायची? <laughs> अशा नात्यांमध्ये जेव्हा नणंद भावजाई सुट्टीनिमित्त एकत्र येतात, आई, भाऊ, भावजय, बहीण सगळेजण एकत्र येतात, तेव्हा महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा होते आणि मार्गसुद्धा निघतो. हसत खेळत कधी सुट्टी जाते आणि परत येताना मात्र सगळ्यांचेच डोळे पाणावतात. आपल्या भावाला जपताना आपल्या भावजाईला पण जपावं, तिलासुद्धा आपलंसं करावं. मुलांनी मामी मामी करत मामीला मान द्यावा, नाती फुलवावी. मामाच्या गावाला जाऊन मामा मामीची व्यथा जाणावी, सुखदुःखात साथ द्यावी. सर्वांची दिवाळी अशीच आनंदमय व्हावी असंच मला वाटतं. तुमच्याही घरी तुमच्या भाऊ भावजाईचं नातं असंच असेल ना? तसं नसेल तर ज्या गोष्टींची सुधारणा करायला हवी त्या गोष्टींची सुधारणा करून नातं सुधारूया. चला मामाच्या गावाला जाऊया.
लाईट येत आहे.